गावदेवी मंदिर महिला मंडळाचा महिला ग्रुप हे आमच्या गाववाल्या आहेत तिथल्या. तर आज मंगळागौरीच्या कार्यक्रमानिमित्त इथं आज कार्यक्रम म्हणजे आमच्या जुन्या परंपरा आगरी लोकांच्या ज्या जुन्या डान्स आहेत, नृत्य आहे, ते सादर करण्यासाठी हा कार्यक्रम खास आयोजित केला आहे. आमच्या माननीय डॉक्टर शोभाताई पाटील ह्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला आहे. ह्याचा उद्देश हाच की आताची जी पिढी आहे ते आमच्या जुन्या आगरी समाजाचे जे नृत्य आहे ते सर्व विसरले आहेत. तर त्यासाठी आज त्या निमित्ताने आज हा मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर उद्देश आहे की जुने आमची नृत्य जो आहे, जुना नृत्य, तो नवीन पिढीच्या पर्यंत पोहोचावा आणि पुढेही हा आमची परंपरा आहे जी गौरी गणपतींच्या नृत्याची, ती पुढेही चालत राहावी, हाच उद्देश होता.
मला एक आनंद ह्या बाबतीत वाटला की सगळ्या आमच्या जुन्या बायका ज्या आहेत ना, त्या कोणी रिजन्सीला राहत होते, कोणी गावात कुठे राहतात, सगळ्या आज एकत्र आलेल्या आहेत. आणि आमची संस्कृती, आमची भाषा, आमची परंपरा ही आम्हाला, आता मी आगरी भाषेनंच बोलतो बरं का, कारण हा कार्यक्रम आगरी आहे, आमचं गाव आगरी आहे आणि आमच्या सगळ्या आया, काकीशी, मावशीशी सगळ्या इथे आगरी चाललेल्या आहेत आणि त्या खास आमची आगरी जुनी गाणी बोलायला लागल्या. आता तुम्हाला माहिती असेल आपल्या संत साहित्यामध्ये कसं होतं की ग्रंथ होते, त्याच्यानंतर मराठी सगळं मराठीत होतं ना. आमच्या लोकांना मराठी ना संस्कृती येत नव्हता. जुने लोकांची वार्ता करता, 11व्या 13व्या शतकांची वार्ता करता. मग ते कसं होतं की आमच्या लोकांना देवाधर्माचं काही माहीतच नव्हता. मग ते काय की आमची लोकं आहेत ना ती जाम हुशार होती. त्यावेळी ना ती गाणी सगळी म्हणजे ते संस्कृतचे ओव्या जे ग्रंथ ते सगळे गाणी रूपान तसेचे तसं ठेवलं. ते पिढी ना पिढीने आमच्या.
पुत्र झाला यशोदेला गवळण गवळणीला ग पुत्र झाला यशोदेला.
तर आपली भाषा जपा, जसं आपण बोलतो तसाच बोलायचा. कोणी बाहेरचा माणूस दिसला का तेव्हा पहिले आपली भाषा बोलायचा. हा, अहो जाऊ नाही कर ग तुझा जर जास्ती भाजीवाले भाईवाले तर आवाज केला तरी सरळ का नीट बोल सरळ सांगायचा. आणि आपल्या सगळ्या या आया बहिणींना सांगतो, भूमिकन्यांना, आपल्या गावोगावी जर का कुठे अन्याय होत असेल तर जशा आता तुम्ही नटून थटून मस्त कार्यक्रमासाठी नाचायला आल्यास तशाच एकजुटीने पण निघत जा. थोडी आपली पण आगऱ्यांची पावर दाखवत जा. आपण आपल्यासोबत आपलं भूमिपुत्र बंधू असतात तेव्हा घाबरायची गरज नसते आणि आपण पण काही कमी नाही आहोत. तर आगरी ठसका पण दाखवायला थोड्या निघत जा. आता आपल्या अक्षदा म्हात्रेवर जेव्हा अत्याचार झाला, आम्ही निघाला खारघर गावला आलो, तर तुम्ही सर्व गावागावातून महिला जर निघाल्या तर आम्हाला एक आनंद पण होईल.
गर्व पण वाटतं आपल्या आगरी महिला काही कमी नाही. जरा थोड्या लाजत कमी जा. जेव्हा असं सामाजिक काम असतो ना तर कसं जायचं, अर्धी लोकांची आपले समज बोलत त्यांना काही.